पाट्यावर आता हे सगळं वाटून घेते. बाळांनो, मी भाजी करते आज काळ्या मसाल्याची जुन्या पद्धतीची शेवग्याची भाजी वाटून गाठून. कांदा टाकलाय बाजू, आता लसूण घेते निसून. शेंगा आता चांगल्या खळाखळा धुवून घेते, कढईत आता शिजायला टाकीते. तवर मसाला वाटाण गाठाण करते. थोडा थोडासा फिरला का चांगला भाजतो. धुतला का आता लगेच वाटा सुरू करते. पाटे वाटासाठी कांदे घेतलेत, खोबरं घेतलंय, कोथिंबीर, लसूण आणि धना पावडर. पाट्यावर आता हे सगळं वाटून घेते. शेंगा शिजल्यात आता उतरून घेते. तेल होते ते सारा मसाला फिरून घेते. खोबरं, लसूण टाकीते, हळद, लाल मिरची, मसाला घालून घेते. येसूर टाकलाय आता शेवग्याच्या भाजीला येसूरच लागतो. वाटलेलं पाटेव सर मिक्स करून आता शेवग्याच्या भाजीला वतीते. काय घ्यायचं तुला?
नाही.
बेट बॉल घ्यायची होय? जाऊ आपण गावात घ्यायला. चल नाही भाजी कडत आहे ना आपली शेवग्याची. काय करतो? हरपडा पापड भाजून घेते मस्त त्याच्यावर. आता भाजी चांगली तयार झाली, आता जेवायसाठी काढून घेते. बाजरीच्या भाकरी, शेवग्याची भाजी मस्त केल्यात म्या, लोणचं, टमाटर. तुम्हाला जर हे आवडला ना, जिला, आईला, ताईला पाठायचा, त्यांना अशी भाजी बनवायची सांगायची.